परळी मालेवाडी रोडला आठ महिन्याच्या मुलीचं पोत्यात गुंडाळून फेकले. पोलीस निरीक्षक हेमंत कदम आणि टीममुळे मुलीचे प्राण वाचले. उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. परळी तालुक्यातील मालेवाडी रोडवर शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर अज्ञात निर्दयी मातेने एका आठ महिन्याच्या मुलीस पोत्यात गुंडाळून फेकल्याची खळबळजनक घटना काल सोमवारी रात्री उघडकीस आली. माहिती मिळताच परळी ग्रामीणचे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कदम यांनी घटनास्थळ गाठून मुलीस ताब्यात घेत परळी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की काल रात्री आठ जानेवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास मालेवाडी रोडलगत एक मुलगी पोत्यात गुंडाळून फेकल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत कदम यांना मिळताच त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते व पोलीस जमादार सुनील अन्नामवार यांच्यासह घटनास्थळ गाठून आठ महिन्याची मुलगी पोत्यात आढळून आली. तिचं अर्ध शरीर पोत्यात आणि पाय बाहेर अशा स्थितीत होतं. पोलीस निरीक्षक हेमंत कदम यांनी क्षणाचाही विलंब न करता सदर मुलीस परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले.